नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज स्वाभिमानी केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानात मित्रांनो आज खूप दिवसांनी दशम हिंद केसरी बकासूरच्या गाडीवर विठ्ठल नाना आपला बसताना दिसणार आहेत. आणि मित्रांनो आज विठ्ठल नाना आणि तेजा एका पायऱ्यात पळणार आहेत, त्याच्यामुळे मित्रांनो तुफान असं स्पीड लागेल या गाडीला. मित्रांनो आजच्या मैदानामध्ये विठ्ठल नाना मित्रांनो खरंच खूप आनंदात असतील, कारण खूप दिवसांनी आज बकासूरच्या गाडीवर बसणार आहेत. आणि आत्ताच मित्रांनो गटाचे लाईव्ह लॉट्स काढत आहेत, त्याच्याम त्याच्यामध्ये बकासूरच्या नावाची चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक सहावरती तास क्रमांक एकवरती मित्रांनो पहिली चिठ्ठी आहे, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक पाचवरती. या दोन गटापैकी एका गटामध्ये आपला बकासूर आणि तेजा शंभर टक्के पालताना दिसतील. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच घरनिकीचा राजा चित्रा, शिरसवडीची रायफल आणि पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल हा सुद्धा एक टॉपचा पायरा आपला बघायला भेटेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनल नक्की सबस्क्राईब करा.